हॅलो
हॅलो सर, नमस्कार म्हटलं सर.
हां सर, बोला.
सर, मी Swarajya career academy, Andhari, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरवरून बोलतोय सर.
हां सर.
सर, एक बीडमध्ये आत्ता एक घटना झाली सर, ती अतिशय दुःखदनीय घटना आहे सर महाराष्ट्रासाठी आणि आपल्या पोलीस खात्यालाही थोडंसं बदनाम करण्यासाठी अत्यंत दुःखद घटना झाली सर.
हां. हो.
तर त्या अनुषंगाने सर, एक <clears throat> अकॅडमीच्या संचालक नात्याने सर एक बोलू इच्छितो की सर, थोडं ग्राउंड आपल्याला लवकर घेता येणार नाही का सर?
ग्राउंड लवकरच आहे सर, सकाळी 5 वाजले.
Hello sir.
हॅलो.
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 हां सर. सर.
हां सर, सकाळी ग्राउंड 5 वाजल्यापासूनच चालू आहे सर.
सर, 5 वाजेपासून चालू आहे सर, पण मग आता दुपारच्या नंतर जे उमेदवार हे झालाय सर, या ठिकाणी दुःखद निधन पावलंय सर त्याचं, त्या विद्यार्थ्याचा वेळ एक साधारणतः 12च्या नंतरच होता सर.
हां सर, ते आता ते साहेबांना विचारून सर आम्ही परत आता सगळे तेच चालले सर.
सर, साहेबांकडे जर कॉल फॉरवर्ड झाला सर तर खूप तुमचे हे ठिकाणी सर खूप आभार राहतील.
तुम्हाला सर नंबर देतो, तुम्ही बोलून घ्या सर.
ओके, ठीक आहे सर. सर, नंबर द्या सर.
घ्या सर नंबर.